आज आपण दिलेल्या आकृतीमधील त्रिकोणांची संख्या ओळखणे या घटकाचा अभ्यास करणार आहे. सर्वसाधारणपणे हा प्रश्न इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, सातवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप व एन एम एम एस या परीक्षेमध्ये हमखास विचारला जातो. आपल्यासमोर ही आकृती आहे. या आकृतीमधील त्रिकोणाची संख्या जर आपण मोजायची म्हटली तर हा आतील एक त्रिकोण, हा दुसरा एक त्रिकोण आणि हा बाहेरील मोठा एक त्रिकोण, असे तीन त्रिकोण होतील. पण प्रत्यक्ष आपल्याला हे त्रिकोण मोजायची आवश्यकता नाही, कारण मी तुम्हाला एक अशी क्लुप्ती सांगणार आहे की आकृती कोणतीही असो, त्रिकोणांची संख्या आपण तोंडी मोजू शकतो. आता याच आकृतीमध्ये पहा, इथं आपण एक असा अंक लिहिला, इथं दोन लिहिलं आणि एक आणि दोन यांची बेरीज केली तर यांची बेरीज येते तीन आणि या आकृतीमधील त्रिकोणाची संख्या आहे तीन. आता ही पुढील आकृती घ्या. या आकृतीमध्ये आपण फक्त असे क्रमांक टाकायचे आहेत, एक, दोन आणि तीन. एक अधिक दोन अधिक तीन हे जे आपण क्रमांक टाकलेत या क्रमांकाची बेरीज करा. एक दोन तीन, तीन आणि तीन सहा, म्हणजे या आकृतीमध्ये एकूण सहा त्रिकोण आहेत. आता उदाहरण क्रमांक तीन पहा. या आकृतीमध्ये जर आपण क्रमाने नंबर दिले एक, दोन, तीन आणि चार आणि या सर्व अंकांची आपण बेरीज केली तर एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार, चार आणि तीन सात, दोन नऊ आणि एक दहा, म्हणजे या आकृतीमधील एकूण त्रिकोणाची संख्या आहे दहा.
आता ही पुढील आकृती पहा. आता ही आकृती आहे, याच्यामध्ये असे एका शिरोबिंदूत आणि हा पाया एक दोन तीन चार भाग केलेत आणि परत त्या दोन भागाचे परत दोन दोन असे भाग केलेत. अशा वेळी आपल्याला त्रिकोणांची संख्या मोजणं अतिशय अवघड होतं, पण या माझ्या क्लुप्तीनं अगदी दोन सेकंदामध्ये तुम्ही या आकृतीमधील त्रिकोणांची संख्या सहज मोजू शकता. आता इथं आपल्या पहिल्या क्लुप्तीप्रमाणेच ओळीनं त्यांना क्रमांक द्या, एक दोन तीन चार होतील. आता परत या दोन भागावरती मध्ये एक रेषा मारलेली आहे, म्हणजे परत याच्यामध्ये आपण एक आणि दोन हे दोन नंबर द्यायचे. आता ही रेषा या इथंपर्यंत मर्यादित आहे. आता आपण जे बेसला नंबर दिलेत खाली त्यांची बेरीज करा, एक दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, याची बेरीज दहा येईल. आता आपण इथं जे नंबर दिले अनुक्रमांक दोन अधिक एक यांची बेरीज इथं मी तीन लिहितो आणि इथंही एक आणि हा दोन नंबर देतो, एक आणि दोन तीन. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण जे नंबर दिलेत त्या सर्व नंबरची आपण बेरीज करूया. इथं हे दहा आहेत त्रिकोण, या आकृती तयार होणार आहे. या दोन रेषामुळे दोन आणि एक हे तीन आणि इथं परत एक आडवी रेषा मारल्यामुळे तयार झाले इथं तीन, असे दहा आणि तीन तेरा आणि तीन सोळा, म्हणजे या आकृतीमध्ये एकूण सोळा त्रिकोण तयार होतील. विद्यार्थी मित्रांनो, आता हे आणखी एक वेगळी आकृती पहा. तर इथं शिरोबिंदू एक आहे आणि पाया या ठिकाणी ह्या मूळच्या त्रिकोणामध्ये परत दोन रेषा मारल्या आहेत पायाला. आता अशा प्रकारच्या आकृतीमधील त्रिकोणांची संख्या मोजणे अतिशय सोपं आहे. याच्यामध्ये एक, दोन आणि तीन असे क्रमांक द्या आणि या सर्व अंकांची बेरीज करा. दोन आणि एक तीन आणि तीन सहा येईल इथं. विद्यार्थी मित्रांनो, अगदी असंच इथं वरती या रेषेमध्ये सुद्धा एक दोन तीन असे नंबर करा, याची बेरीज सहा येईल.
आणि वरती जे परत नंबर आलेले आहेत इथेही एक दोन तीन, इथेही सहा. म्हणजे या आकृतीतील एकूण त्रिकोणांची संख्या बरोबर सहा अधिक सहा अधिक सहा बरोबर अठरा असेल. म्हणजे आकृतीचे किती भाग करू दे, आपण आपल्या क्लुप्तीच्या साह्यानं त्रिकोणांची संख्या अगदी सहज मोजणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, या आकृतीमधील आपणाला त्रिकोणांची संख्या मोजायची आहे. इथं हा एक नंबर येईल, इथं दोन येईल, म्हणजे एक आणि दोन यांची जर आपण बेरीज केली तर इथं तीन बेरीज येईल. परत असेच सलग क्रमांक या वरच्या भागामध्ये एक दोन तीन आणि या तिन्ही अंकांची आपण बेरीज केली दोन आणि एक तीन आणि तीन सहा होईल. आता अगदी असेच क्रमांक या वरच्या भागामध्ये सुद्धा द्यायचे आहेत. एक दोन तीन आणि चार या सर्व अंकांची बेरीज येईल तीन आणि तीन सहा आणि चार दहा. आणि आता आपण जे अंक बाजू लिहिलेले आहेत या सर्व अंकांची बेरीज म्हणजे दहा अधिक सहा सोळा, सोळा अधिक हे तीन बरोबर एकोणवीस. म्हणजे या आकृतीमध्ये एकूण एकोणवीस त्रिकोण आहेत. आता पुढील आकृती पहा, अगदी पाठीमागच्या आकृतीसारखीच आहे, फक्त इथं आणखी एक असा आडवा भाग केलेला आहे. आता आपण त्याच पद्धतीनं नंबर देऊ. एक आणि दोन यांची बेरीज येते तीन. आता इथून इथंपर्यंत मध्ये अगदी अशाच पद्धतीनं क्रमांक टाका, एक दोन आणि तीन, आणि यांची आपण बेरीज केली दोन आणि एक तीन आणि तीन सहा असे होईल. अगदी आता इथं तसेच क्रमांक द्या, एक दोन तीन आणि चार. विद्यार्थी मित्रांनो, या सर्वांची बेरीज करा या आडव्या अंकांची, चार आणि तीन सात आणि तीन दहा असे होईल.
आता इथंही अगदी या वरच्या भागामध्ये सुद्धा अगदी तसंच क्रमांक द्या, एक, दोन, तीन, चार आणि पाच. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा. आता आपण जे अंक बेरीज करून लिहिलेले आहेत या सर्वांची बेरीज करा. म्हणजे पंधरा अधिक दहा पंचवीस, पंचवीस अधिक सहा एकतीस, एकतीस आणि तीन चौतीस. म्हणजे या आकृतीमध्ये एकूण चौतीस त्रिकोण आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो आपण चौरस घेतलेला आहे आणि या चौरसामधील आपल्याला त्रिकोणाची संख्या मोजायची आहे. यावेळी मात्र थोडीशी वेगळी क्लृप्ती आहे. इथे जे क्रमांक आहेत ते असे एक, दोन, तीन आणि चार क्रमांकांचा क्रम देण्यासारखा आहे. याच्यामध्ये मोठा जो क्रमांक आहे, मोठा जो अंक आहे तो आहे चार आणि त्याला दोनने गुणायचं. चौरसामध्ये जर आपल्या त्रिकोणाची संख्या विचारली तर असे क्रमांक द्यायचे आणि येणाऱ्या क्रमांकातील सर्वात मोठा अंक जो इथं चार आहे त्याला दोनने गुणायचं, चार दोन्ही आठ. म्हणजे या चौरसामध्ये एकूण आठ त्रिकोण आहेत. आता हा पुढील चौरस आहे. इथं मात्र चौरसाचे आणखी भाग केलेले आहेत. अशा वेळेला आपल्याला या चौरसामधील त्रिकोणाची संख्या आहे जे आपण आत्ता याच्या पाठीमागं उदाहरण बघितलं अगदी तसेच क्रमांक याला द्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. यामध्ये सर्वात मोठा अंक आहे आठ आणि या आठची दुप्पट म्हणजे आठला दोन गुणायचं जे आठ दोन्ही सोळा. या चौरसामध्ये एकूण सोळा त्रिकोण आपणास मिळतात.
आता हे उदाहरण आपल्या या आजच्या व्हिडिओमधील शेवटचं उदाहरण आहे. याच्यामध्ये आपण निरीक्षण केल्यास आपल्याला बाहेर हा चौरस दिसतो आणि या चौरसाची परत भाग केलेले आहेत आणि नंतर त्याच्या आत एक चौरस आहे. म्हणजे आपणास या दोन्ही चौरसामधील त्रिकोणांची संख्या मोजायची आहे, सांगायची आहे. सर्वप्रथम आपण हा बाहेरचा चौरस विचारात घेऊया आणि त्याला आत्ताच्या प्रमाणे क्रमांक द्या एक, दोन, तर तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. म्हणजे जे मोठा चौरस आहे त्याचे मोठा अंक, त्यामध्ये मोठा अंक आठ आला. आठ गुणिले दोन बरोबर इथं सोळा येईल विद्यार्थी मित्रांनो. अगदी तसेच आज जो चौरस आहे त्याही चौरसाला असेच क्रमांक द्या. म्हणजे हा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. यात आतील चौरसामध्ये सुद्धा मोठा अंक आठ आहे आणि त्याची जर आपण दुप्पट केली तर सोळा होते. आणि या मग संपूर्ण आकृतीमधील जी त्रिकोणांची संख्या आहे या बाहेरील चौरसामधले सोळा आणि आतील चौरसामधले सोळा, आपण सोळा अधिक सोळा बेरीज केली तर सोळा दोन्ही बत्तीस. म्हणजे आपल्याला इथं या आकृतीमध्ये एकूण बत्तीस त्रिकोण आहेत हे आपल्या लक्षात आलं. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.